श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न. येवला शहरातील क्षत्रिय ग्रुपच्या वतीने यंदाच्या गणेशोत्सवात एक भव्य व दैदिप्यमान देखावा साकारण्यात आला आहे. रौद्रशंभू या नावाने सादर होत असलेल्या या देखाव्यात छत्रपती संभाजी महाराजांनी सातारा जिल्ह्यातील एका प्राचीन शिवलिंगाचा केलेला अभिषेक दाखवण्यात आला आहे. हा ऐतिहासिक प्रसंग अलीकडेच छावा चित्रपटामध्येही प्रेक्षकांनी अनुभवला होता.
सदर देखावाचे मंदिर सातारा जिल्ह्यातील अ, वाई गावामध्ये आहे. बारामोतीची विहीर, तिथे छत्रपती संभाजी महाराजांनी अभिषेक केलेला होता. तसेच हुबेहूब आम्ही गण गणपती उत्सवामुळे येवलेकरांसाठी हा देखावा सादर केलेला आहे.
नमस्कार, मी शुभम भांडगे, क्षत्रिय ग्रुपमधील एक अ, सदस्य. आम्ही अ, गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवीन नवीन देखावे सादर क- सादर करत असतो. अ, या वर्षी आम्ही अ, रौद्र शंभो हा देखावा सादर केला आहे. अ, देखाव्याचे वैशिष्ट्य असे की संभाजी महाराजांनी अ, अम, या मंदिराचे अ, मंदिरामध्ये अभिषेक केलेला होता. अ, त्याचप्रमाणे अ, हे मंदिर अ, चित्रपट छावामध्ये देखील अ, दर्शवण्यात आले आहे आणि अ, विशेष अ, त्या अ, मंदिराची व- वैशिष्ट्य असे की अ, बाजूला एक अखंड अ, अशी मूर्ती आहे. अ, त्याच्याच बाजूला अ, दोन्ही बाजूला जलकुंड आहेत व दिव्याच्या रोषणाईमध्ये अ, सदर मंदिर तिथे दाखवलेले आहेत. त्याचप्रमाणे हुबेहूब आम्ही अ, देखावा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे व हा देखावा पाहण्यासाठी येवलेकरांची प्रचंड अशी गर्दी आहे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.